बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे बीडसोबतच राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. तर देशमुखांना ज्या प्रकारे मारहाण करण्यात आली त्याची माहिती पोस्टमार्टमच्या रिपोर्टमधून स्पष्ट झाल्यानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात सुरेश धस, संदीप क्षीरसागर, नमिता मुंदडा या बीडमधल्या आमदारांसह विरोधकांनी या प्रकरणावर जोरदार आवाज उठवला. या प्रकरणातल्या 6 आरोपींपैकी आतापर्यंत 4 जणांना अटक करण्यात आली आहे. तर केज पोलीस ठाण्याचे PI Prashant Mahajan यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. PSI Rajesh Patil यांचं देखील निलंबन करण्यात आलंय. आता तर बीडच्या पोलीस अधीक्षक पदावरनं अविनाश बारगळ यांची सुद्धा बदली करण्यात आली आहे. दुसरीकडे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप होतोय. कराड हेच या हत्येच्या मागे असल्याचा आरोप संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांनी केलेला असून वाल्मिक कराड सध्या गायब आहेत. आता विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कराड हे नाव घेत 302 सह मकोका लावण्याचे संकेत दिलेत. तर संतोष देशमुख यांचा 21 डिसेंबरला 13व्याचा विधी आहे, त्यामुळे तोपर्यंत सर्व आरोपींना अटक करावी अशी मागणी मृत देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरीकडे देशमुखांच्या हत्येत त्यांचा जर सहभाग असेल हे तपासलं जाणार आहे. त्यामुळे कराडवर सध्या तरी फक्त खंडणीचा गुन्हा दाखल असल्यानं त्या प्रकरणात कराडला अटक होणार का, त्याची नेमकी काय प्रक्रिया असणार आहे हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी वाल्मिक कराड याच्यावरती नेमका काय गुन्हा दाखल झालाय ते समजून घेऊयात. तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमागे अवादा कंपनीच्या वादामध्ये संतोष देशमुख यांनी मस्साजोगच्या तरुणांच्या आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बाजूने मध्यस्थी केल्यानं त्यांच्याबद्दल घुले आणि त्याच्या साथीदारांच्या डोक्यामध्ये राग होता आणि या रागातनंच त्यांनी देशमुख यांची हत्या केली असं बोललं जात आहे. या सगळ्या प्रकरणात अगदी सुरुवातीपासूनच खंडणीचा मुद्दा हा चर्चेमध्ये येत होता. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा हे खंडणीचं प्रकरण होतं असं वक्तव्य केलेलं. आता याच संदर्भात वाल्मिक कराड विरोधात केजमधल्या अवादा एनर्जी प्रकल्पातल्या अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीत असं म्हटलंय की मस्साजोग इथं अवादा एनर्जी प्रकल्पाचं मुख्य कार्यालय, तिथं विविध प्रकल्पांचं काम पाहण्यासाठी अनेक अधिकारी बसतात. काही दिवसांपूर्वी सहकारी शिवाजी थोपटेंना वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळीतल्या कार्यालयात बोलावून अवादा कंपनीचं केज तालुक्यातलं सगळं काम बंद करा किंवा काम चालू ठेवायचं असेल तर 2 कोटी रुपये द्या असं सांगितलं होतं. तसंच 28 मे 2024ला 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास याच कारणावरनं माझं अपहरण केलेलं होतं. याबद्दल मी केज पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरनं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात असं सुद्धा शिंदेंनी या तक्रारीत म्हटलंय. याच सोबत शिंदेंनी तक्रारीत असंही म्हटलंय की 29 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मला विष्णू चाटे यांचा फोन आला. त्यांनी वाल्मिकांना बोलणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याची धमकी दिली असा आरोप शिंदेंनी केलाय. या फोन नंतर दुपारी 2:30च्या सुमारास मी आणि शिवाजी थोपटे असे कार्यालयात असताना सुदर्शन घुले हा मस्साजोग इथल्या प्रकल्पाच्या ठिकाणी आला. त्याने पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केली आहे ती पूर्ण करा असं म्हणून केजमध्ये चालू असलेल्या इतर ठिकाणी अवादा कंपनीची सुरू असलेली सर्व कामं बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकील अशी धमकी दिल्याचं सुद्धा प्रकल्प अधिकारी शिंदेंनी आपण दिलेल्या तक्रारीमध्ये नमूद केलंय. आता या सगळ्या प्रकरणात 6 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि इतरांनी अवादा कंपनीच्या मस्साजोगच्या प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरच्या कामगारांना धमकी देत मारहाण केल्याचा आरोप आहे. त्यावेळी सुनील शिंदेंनी सुदर्शन घुले आणि इतर लोकांविरोधात केज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानं त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. या तक्रारीत मी काम करत असलेल्या अवादा कंपनीच्या केज तालुक्यातल्या पवन ऊर्जा प्रकल्पाचं काम बंद करण्यासाठी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे वारंवार धमकी देत असल्याचं सुद्धा सुनील शिंदेंनी सांगितलंय. या FIR नुसार भारतीय न्याय संहितेच्या कलम 308(2), 3, 4, 5 आणि कलम 3(5 अंतर्गत वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सध्या तरी वाल्मिक कराड याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे असं पाहायला मिळतं. दुसरीकडे हिवाळी अधिवेशनात वाल्मिक कराडवरनं मोठं घमासान झालं. संतोष देशमुख यांच्या हत्येत सुद्धा कराडचा हात आहे असा आरोप आमदार संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांनी केलाय. त्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत अल्पकालीन चर्चेवरती उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले की अवादा कंपनीच्या सुनील शिंदेंना चाटे याच्या कॉलवरनं वाल्मिक कराड यांनी धमकी दिली, सुदर्शन घुले याने धमकी दिली, अवादा कंपनीचं काम बंद करा किंवा 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. धमकीचा गुन्हा आधी घडलाय, त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येचा दुसरा गुन्हा घडलाय. आता या दोन्ही गुन्ह्याचा संबंध तपासला जातोय. या गुन्ह्यात कुणीही दोषी असेल तर त्याला सोडलं जाणार नाही. वाल्मिक कराड याचा संबंध कुणासोबत आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. तसंच या प्रकरणात पोलिसांचाही दोष आहे. बीडमध्ये क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणाऱ्यांची पाळंमुळं खणून काढू असं सांगताना फडणवीसांनी खंडणीच्या गुन्ह्यातला आरोप हा मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात. या गुन्ह्यात दुरान्वये कोणी संबंधित असल्याचं निष्पन्न झालं तर त्यांना सुद्धा गुन्ह्यामध्ये सामील केलं जाईल. बीडमधील भूमाफिया आणि इतर गुन्हेगारांवर एक मोहीम हाती घेऊन संघटित गुन्ह्यात कारवाई करण्यात येईल. तसंच या प्रकरणाची 2 प्रकारची चौकशी करणार आहोत. IG स्तरावरील अधिकाऱ्यांची एक SIT स्थापन करू.
ती चौकशी करेल. न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल. त्यानुसार 3 ते 6 महिन्यात ती कारवाई पूर्ण करणार आहोत असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात आपल्याला दिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आतापर्यंत घडलेले एकंदरीत प्रकरण पाहिलं तर सध्या तरी वाल्मिक कराड याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. तर फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे कराडवरती मकोका अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. तसंच खंडणी प्रकरण आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा काही संबंध आहे का याचाही तपास केला जाईल. त्यामध्ये जर संबंध आढळला तर कराडवरती 302 अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता वाल्मिक कराडला अटक होणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. जर घडलेल्या गुन्ह्यात 7 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तीची शिक्षा असेल तर आरोपींना डायरेक्ट अटक करण्याचे अधिकार हे पोलिसांना आहेत. कराडवरती दाखल असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यानुसार 7 वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. हा गुन्हा दखलपात्र असून गंभीर स्वरूपाचा मानला जातो. त्यामुळं आता तरी पोलीस त्याला असेल त्या ठिकाणावरून अटक करू शकतात असं काही वकिलांचं म्हणणं आहे. आता आपण FIR नुसार कराडला अटक होऊ शकते का याची माहिती घेऊ. कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांना काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळीतल्या कार्यालयात बोलावलं होतं. त्यावेळी थोपटेंना धमकी देत कराडनं 2 कोटींची मागणी केल्याचं नमूद आहे. तसंच फिर्यादीचंही खंडणीसाठीच 28 मे 2024 ला अपहरण झाल्याचं सुद्धा FIR मध्ये माहिती आहे. त्यानुसार कराड विरोधात गुन्हे हे दाखल करण्यात आले. दुसऱ्या घटनेत मात्र फिर्यादीला आरोपी हा चाटेच्या फोनवरून कराडने धमकी दिल्याचं म्हटलंय. त्याचे रेकॉर्डिंग जर सापडले तर ते सुद्धा तपासले जातील. यात मात्र चाटेचा थेट संबंध येत असला तरी कराडच्या आवाजाची सुद्धा तपासणी ही होऊ शकते. पण खंडणीच्या गुन्ह्यानुसार पोलीस वाल्मिक कराडला थेटपणे अटक करू शकतात असं वकिलांचं म्हणणं आहे. तर यापूर्वी फिर्यादीचं झालेलं अपहरण, खंडणीच्या इतर गुन्ह्यांचा विचार केला तर कराडला अटक करण्यासाठी पोलिसांना काहीच अडचण नसल्याचंही सांगितलं जातं. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशानुसार कोणाला अटक केली तर त्याचे ग्राउंड म्हणजे त्याला अटक का केली त्याची ठोस कारणं कोर्टामध्ये सादर करणं गरजेचं आहे. त्यासाठी शिंदेंच्या फिर्यादीनुसार कराडवर यापूर्वी दोन्ही गुन्हे दाखल असल्याचं पोलीस सांगू शकतात. त्यानुसार वाल्मिक कराड हा फिर्यादीवर दबाव आणू शकतो, पुरावे नष्ट करू शकतो अशी ठोस कारणं पोलिसांकडे अटक करण्यासाठी असतील. दरम्यान या सगळ्या माहितीचा पोलिसांना कराडचा अटकपूर्व जामीन हा अर्ज नामंजूर करण्यासाठी सुद्धा फायदा होऊ शकतो असं सुद्धा वकिलांचं म्हणणं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात मृत झालेले संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेल्या निवेदनावर आपण समाधानी असल्याचं सांगितलंय. मला आणि माझ्या कुटुंबाला आणि गावाला न्याय हवाय असं त्यांचं म्हणणं आहे. आता या सगळ्यात खंडणीच्या गुन्ह्याला 10 दिवस उलटून सुद्धा आरोपी वाल्मिक कराड पोलिसांच्या हातात लागलेला नाहीये. त्यामुळे वाल्मिक कराड पोलिसांच्या हातात कधी लागणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. पण जर वाल्मिक कराड पोलिसांच्या हाती लागले तर त्यांना अटक होण्याची शक्यता जास्त असल्याचं सध्या तरी सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड यांना अटक होऊ शकते का? या सगळ्या प्रकरणामागे नेमका कोणाचा हात आहे? या संदर्भातल्या तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.